जबाबदार संपूर्णपणे शिक्षण विभाग, तत्कालीन शिक्षण मंडळ आणि आत्ताची उत्तरं देणारे हे बेजबाबदारपणे अधिकारी आहेत. हे कुठेही रिकन्सिलेशनचे डॉक्युमेंट देत नाही. बँकेने तो चेक भलतीकडे वटवला हे त्यांना चांगलं माहित आहे. इथलं प्रशासन या निमित्तानं किती संवेदनशील आहे हे देखील मी कुठेतरी अनालायसिस करते सामाजिक कार्यकर्ती म्हणून. यावरती मागे देखील मी बाईट दिली होती. यावरती मी आयुक्तांकडून पॉझिटिव्ह मला काहीतरी ह्याच्यावरती मार्ग मिळेल असं मला कुठेतरी अपेक्षित होतं. मात्र आयुक्त शेखर सिंग यांना भेटल्याच्या नंतर त्यांनी स्पष्टपणे उडवाउडवीची उत्तरं दिली की संबंधित कर्मचाऱ्याला कळायला हवं की आपल्याला पेन्शन विक्री मिळाली आहे का, आपल्याला पेन्शन बरोबर मिळाली आहे का हे पाहणं. त्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही काय करू शकतो, तुम्ही काय तुमच्या लेवलला करायचं आहे ते करा. यावरती मी त्यांना लेखी स्वरूपात मागणी केली की तुम्ही do letter द्या आणि तुम्ही आरबीआय कडे या संबंधित बँकेची तक्रार करा. त्यांना नाईलाज झाल्यामुळं शेवटी त्यांनी आरबीआय कडे तक्रारी अर्ज दिला. आरबीआयने त्याच्यावरती बँक ऑफ महाराष्ट्राला पत्रव्यवहार केला आहे की नाही याबाबत अजून माहिती कळत नाही. झोनल अधिकारी जे आहेत संजय कदम ते ते आत्ता आलेले आहेत. मात्र त्या उपझोनल अधिकारी पुष्पलता ज्या आहेत त्यांनी मला सांगितलं की आम्हाला जी कालपर्यंत बँक ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शाखेचे जे मॅनेजर आहेत अतुल सिंग यांना काल परवापर्यंत गेल्या दीड वर्षामध्ये जी स्टेटमेंट आहे शिक्षण मंडळाच्या खात्याचं ते सापडत नव्हतं, चेक सापडत नव्हता. त्या संदर्भामध्ये सर्व्हिस सेंटर कडूनही कुठली माहिती त्यांनी घेतलेली नाही अथवा पत्रव्यवहार केला नाही आणि वर हात केले की आमच्याकडे कुठलीच माहिती सापडत नाही. मात्र ज्या वेळेला मी पत्रकारांनी मला सहकार्य केलं, सहकार्य म्हणण्यापेक्षाही पत्रकारांनी मला पाहिलं तिथे तळमळ होत असताना, त्यावेळेला त्यांनी भूमिका घेतली. झोनल अधिकाऱ्यांनी इकडे कर्मचारी त्यांचे पाठवले बँक ऑफ इंडियामध्ये आणि त्यावेळेला इथं फ्लॉपी देखील सापडली, इथं स्टेटमेंट देखील सापडलं, मात्र चेक काही सापडलेला नाही. त्या फ्लॉपीमध्ये त्यांनी मला जवळजवळ पंधरा ते वीस दिवस थांबून ठेवलं की आम्ही फ्लॉपी ओपन करण्यासाठी एक्सपर्टी बोलत आहोत. मात्र ती फ्लॉपी ओपन केल्याच्या नंतर सुद्धा इतकं बालिश उत्तर ते देत आहेत की आम्हाला डेबिट दिसतात आहेत मात्र क्रेडिट कुठं झालेले हे काही दिसत नाही, त्याच्यासाठी चेकच शोधावा लागेल. त्यामुळे मी प्रचंड नाराज झाले आणि यावरती काय करता येईल म्हणून मग आज शेवटी वित्तमंत्री महाराष्ट्राचे जे आहेत तथा पालक मंत्री अजितदादा पवार हे पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्या महाराष्ट्रामधल्या लाखो बहिणींना न्याय देण्यासाठी अथवा त्यांचे प्रश्न ऐकण्यासाठी फिरत आहेत आणि म्हणून या निमित्तानं एक आंबेडकरी चळवळीतली कार्यकर्ती म्हणून मी त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि होय, मी त्यांचीही प्रशासकीय कार्यपद्धती मी आतापर्यंत ऐकून होते, माझ्या प्रकरणामध्ये ते काय भूमिका घेतात याकडे माझं लक्ष आहे.
तर एकंदरीत आपण बघितलं असेल की राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण अशी योजना चालू आहे, तर आपण एक उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र दिलेलं आहे, ते देखील लाडक्या बहिणीचा अजेंडा घेऊनच महाराष्ट्रभर फिरत आहे. तर खरंच लाडक्या बहिणीला न्याय मिळेल का या पत्राच्या?
अ, अजितदादा पवार यांचं मत म्हणजे त्यांच्या भूमिका अथवा त्यांची जी काही आत्ताची भूमिका आहे याबाबत आंबेडकरी चळवळीतली कार्यकर्ती म्हणून निश्चित मतमतांतर आहेत. मात्र अजितदादांना मी माझ्या वयाच्या सतराव्या वर्षापासून पिंपरी चिंचवड पुणे शहरामध्ये पाहत आलेली आहे पालकमंत्री म्हणून. त्यांची इथल्या प्रशासनावर, इथल्या उर्मट अधिकाऱ्यांवरती निश्चितपणे पकड आहे. मला वाटतं मी पहिल्यांदा त्यांना अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे, त्यामुळं मी वाट बघते की ते याच्यावरती काय भूमिका ठोस घेतील. जाताना त्यांनी मला दोन तीन गर्दीमध्ये सुद्धा दोन तीन विषय विचारले त्याच्यामध्ये की तुम्ही ती पेन्शन विक्री केली आहे तर ती तारण वगैरे ठेवली होती का, तर त्याचं स्पष्ट मी उत्तर दिलं नाही. त्यांनी त्यांच्या पीएनना सूचना दिलेल्या आहेत आणि याबाबत चौबे सरांनी देखील मला मंत्रालयामध्ये बोलवलेलं आहे.
तुम्ही मगाशी उल्लेख केला की पिंपरीमधील एका शाखेमध्ये स्टेटमेंट मिळाले म्हणून अनेक वर्षापासून, तर काय सांगाल की झोनल अधिकाऱ्याकडनं अशा पद्धतीचे काय उत्तर येतात की एखाद्या ब्रांचमध्ये स्टेटमेंट मिळतात आणि झोनल अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये डाटा उपलब्ध मिळत नाही, त्याबद्दल काय?
हे पहा, आता सध्या ते काय करतात तर दहा वर्षाचं सर्क्युलर जे आहे, जे त्यांनी मला अद्याप दिलेलं नाही की आमचं दहा वर्षानंतर डेटा डिस्ट्रॉय करतात किंवा इरेज करतात वगैरे वगैरे. मात्र हे सर्क्युलर दाखवा म्हटलं की ते सर्क्युलर दाखवत नाही. हे सर्क्युलर कुणाचं आहे तर आरबीआयचं म्हणून सांगतात. नंतर मग म्हटलं की आरबीआयचा रूल दाखवा, तोही दाखवत नाही. तिसरी गोष्ट, याच्यावरती जे सर्क्युलर ते दहा वर्षाचं पुढे करतात की दहा वर्षानंतर आम्हाला असे डॉक्युमेंट काढून टाकायचे आमचं परिपत्रक सांगतं. यावर मी त्यांना प्रतिप्रश्न केला की श्री कदम सर, जर असं आहे तर बँक ऑफ इंडियाच्या दुसऱ्या शाखेमधूनच दोन हजार तीनचं जर मी स्टेटमेंट तुम्हाला काढून दाखवलं, चेकचं डिटेल्स तुम्हाला काढून दाखवलं, तर मग काय? नाही म्हणे इतर ठिकाणी असेल ना, मिळू शकतं ना, आज ह्या ब्रँचला नाहीये, कदाचित त्या ब्रँचला असू शकतं. म्हणजेच काय, सोयीनं ते परिपत्रक पुढं करतात आहेत. यांच्या बँकेने बाईंचा चेक कुणाला गेला आहे हे जाणीवपूर्वक शिक्षण मंडळाला हातात हात घेऊन दडवण्याचा दडपण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि मगाशीच माननीय वित्तमंत्री म्हटलेले आहेत की मी इथल्या मागासवर्गीयांच्या पाठीशी आहे, अल्पसंख्याकांच्या पाठीशी आहे. माझी या निमित्तानं अजितदादांना विनंती असेल की आमच्या आई या अनुसूचित जातीतून येतात, त्यांचं पेन्शन विक्री मिळालेलं नाहीये. धडधडीत सगळे पुरावे असताना सुद्धा केवळ शिक्षण मंडळाने नक्कीच तो चेक काहीतरी गलथान कारभार केलेला आहे. वित्तमंत्री म्हणून मी जबाबदारीने तुम्हाला हे सांगू इच्छिते की कॅशबुक मध्ये मॅन्डेटरी आहे की चेक कुठल्या, चेक नंबर, नाव, अमाऊंट, दिनांक आणि संबंधित चेक कुठल्या खातेस वटलेला आहे, मग सही शिक्का. मात्र संबंधित कॅशबुकला अशी कुठलीही नोंद नाही. संबंधित लेखा उप लेखापाल तत्कालीन जे कोणी आहेत त्यांना फोनवरती मी बोलले, त्यावेळेला त्यांनीही मला हेच उत्तर दिलं की आम्ही त्यावेळेला हे सगळे डिटेल्स घेत नव्हतो. ही चूक शिक्षण मंडळाची नाही का?
ही चूक लेखापरीक्षण करणाऱ्या विभागाची नाही का? त्यामुळे याच्यामध्ये जबाबदार संपूर्णपणे शिक्षण विभाग, तत्कालीन शिक्षण मंडळ आणि आत्ताची उत्तरं देणारे हे बेजबाबदारपणे अधिकारी आहेत. हे कुठेही रिकन्सिलेशनचे डॉक्युमेंट देत नाही. बँकेने तो चेक भलतीकडे वटवला हे त्यांना चांगलं माहित आहे. बाईंच्या नावाने दिलाय की नाही दिलाय याबाबत कुठलेही पुरावे नाही. आणि त्यामुळं माझी विनंती अशी असेल की त्या आपल्या कर्मचारी आहेत, त्यांना जर चेक मिळालेला नाही तर आपण तो चेक त्यांना नुकसान भरपाईसह अदा करणे आणि बँकेशी जे काही भांडण असेल ते आरबीआय कडे भांडत राहणे.